4 वर्षांपूर्वी मंजूर झालेल्या गुरुनानक चौकातील जिल्हा रुग्णालयाचे काम आता अंतिम टप्प्यात आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी फेब्रुवारी अखेर रुग्णालयाचे लोकार्पण होणार असून त्याच्या तयारीला वेग आला आहे. नियमित व बाह्य यंत्रणेद्वारे जवळपास 284 पदांची भरती होणार असून त्याची प्रक्रियाही युद्धपातळीवर सुरू आहे. 15 दिवसात फर्निचरचे काम संपवण्याचे नियोजन असून सुरुवातीला जिल्हा रुग्णालयातील ओपीडी सुरू केली जाणार आहे. जिल्हा रुग्णालयात एकूण 200 खाटांचे असून त्यात 100 खाटा महिला व बाल रुग्णालयासाठी तर 100 खाटा सर्वोपचार रुग्णांसाठी असणार आहेत. दोन्ही इमारती स्वतंत्र असून इमारतींचे बांधकाम पूर्ण झाले आहे. आता फर्निचरची कामे शिल्लक असून राज्यस्तरावरून त्याची ऑर्डर आल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाकडून देण्यात आली. स्त्री रुग्णालयात एकूण 97 पदे भरली जात असून त्यात 42 पदे नियमित व 55 पदे बाह्य यंत्रणेद्वारे भरली जाणार आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.